लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
congress नेते राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा नाशिकात दाखल होणार असून त्यानिमित्ताने गुरुवारी उद्या चौदा तारखेला दुपारी तीन वाजता द्वारका सर्कल येथून रोड शोला सुरुवात होणार आहे. त्यामुळे शहरातील वाहतूक मार्गात बदल करण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी दिली आहे. ट्रॅक्टर हाऊस ते द्वारका सर्कलकडे येणारी वाहतूक तिगरानिया रोड, मारुती वेफर्स मार्गे इतरत्र जाईल. काठे गल्ली सिग्नल ते द्वारका सर्कलकडे येणारी वाहतूक काठे गल्ली सिग्नल, भाभानगर, Mumbai नाका मार्गे इतरत्र जाईल. पातशाही कॉर्नर ते दूध बाजारकडून येणारी वाहतूक तिबंदा चौकामार्गे इतरत्र जाईल. मोडक सिग्नलकडून खडकाळी सिग्नल ते दूध बाजारकडे जाणारी वाहतूक मोडक सिग्नल ते गडकरी सिग्नल मार्गे इतरत्र जाईल. सांगली बँक सिग्नलकडून शालिमारकडे जाणारी वाहतूक धुमाळ पॉईंट मार्गे इतरत्र जाईल. गडकरी सिग्नल ते सारडा सर्कलकडे जाणारी वाहतूक गडकरी चौक ते Mumbai नाका मार्गे इतरत्र जाईल. तर द्वारका सर्कलपासून पुढे सारडा सर्कल, फाळके रोड, दूध बाजार, त्र्यंबक पोलीस चौकी, खडकाळी सिग्नल, शालिमार चौक, इंदिरा गांधी पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, C B S signal, Modak signal, Trimbak नाक्यापर्यंत रोड शो होईल. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.